Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थिती.
नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील वडेपुरी गावातील अन्नपूर्णा देवीचे मंदिर आहे. अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचा अवतार असून अन्नदात्री देवी म्हणून तिची ओळख आहे. या देवीचे मंदिरे कमी असून वाराणसी येथे एक महत्त्वाचं मंदिर आहे. या मंदिराला हिंदू धर्मात खूप धार्मिक महत्त्व आहे आणि ते अन्नपूर्णा देवीला समर्पित आहे. अन्नपूर्णा ही पोषण देणारी हिंदू देवी आहे आणि ती पार्वती देवीचे एक रूप आहे. सध्याचं अन्नपूर्णा मंदिर अठराव्या शतकात मराठा पेशवे बाजीराव प्रथम यांनी बांधले होते. स्वरूप अन्नपूर्णा या शब्दाचा अर्थ अन्नाने भरलेली असा आहे आणि ती भक्ती तसेच अन्नाच्या नैवेद्याला महत्त्व देणारी लोकप्रिय देवता आहे. अवतार अन्नपूर्णा देवी ही पार्वती देवीचा अवतार मानली जाते. महत्त्व हिंदू धर्मात अन्नाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं, त्यामुळे अन्नाची देवी म्हणून अन्नपूर्णा देवीला विशेष महत्त्व आहे. वडेपुरी येथील या अन्नपूर्णा देवी मंदिराची सर्व देखरेख, दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांच्या व्यवस्थापनाची जबाबदारी मंदिराचे विश्वस्त सुषमा विजयसिंह गहेरवार, विजयसिंह वै सिंह गहेरवार, गुरुसिंह हिरासिंह चौहान, दीपक भगवान माम, वीरेंद्रसिंह प्रतापसिंह गहेरवार हे करतात. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, लोहा, नांदेड.
विजयसिंग गैरवार आणि माझी पत्नी सौ सुषमा विजयसिंग गैरवार या आम्ही दोघांनी मिळून दोन हजार दहामध्ये इथं जागा घेतली, आठ एकर जागा घेतली. त्याच्यानंतर बांधकाम दोन हजार बाराला सुरुवात केली, दोन हजार पंधराला मंदिराची स्थापना झाली आणि वरच्या रत्नेश्वरी देवीच्या कृपेने मंदिराची स्थापना का काशीचे पुरी महाराज आले होते त्यांच्या हस्ते झालेली आहे. तरी या यावेळेस नवरात्रामध्ये सर्वांनी दर्शन घ्यावे. विशेष असा आहे की देवीच्या प्रसाद घेतला किंवा त्यांच्या तिथं एक त्यांचा देवी म्हणजे अन्नदान वाटप देणारी देवी आहे. त्यांच्या हातातील चमच्यामध्ये जे तांदूळ आहेत ते आम्ही प्रसाद म्हणून पण वाटतो. ते तांदूळ जर आपण घरी घेऊन आपल्या भांडारा अन्न भांडारामध्ये टाकले तर कुणालाही कधीही अन्नाचं कमी पडत नाही. हे सर्वांचा अनुभव आहे. आमचे मित्र श्री मामडे आहेत, हे आमच्या से आमच्या मंदिराच्या सेवेमध्ये आहेत सात आठ वर्षापासून. यांना यांचा भरपूर फायदा झालेला आहे. यांचे अनुभव ते सांगतील.
दुकान मामडे, राहणार नांदेड, माझी सराफी दुकान आहे. मी या मंदिरापाशी आठ वा आठ वर्षापासून या मंदिरात जुळलेला आहे. या मातानं मला असं काही एक चार चार वर्षापासून मी माताला मागितलं, ते माझ्या मातानं मला पूर्ण केली. दोन वर्षाखाली माझी दुकानची ओपनिंग झाली. गेल्या वर्षी माझ्या मुलीचं लग्न झालं, या आणि नंतर चार महिन्या माझ्या मुलाचं लग्न झालं आणि यावर्षीसुद्धा मी भगवंताने इतकं मला मस्त दिलेलं आहे. या अन्नपूर्णेला तुम्ही मागा, या अन्नपूर्णेला तुम्ही मागा, पुढच्या वेळेस तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. तुम्ही नवस करा, इथं नारळ बांधा, तुम्हाला जी इच्छा आहे ते माता पूर्ण करते. आणि मी इथून नऊ दिवस जातच नाही, मी इथं नऊ दिवस टोटल अन्नदान आणणे, जमा करणे, वाटप करणे सगळं मी इथं पाहतो. हे आणि आमचे विजयसिंग गैरवार आणि सुषमा दिदी गैरवार हे दोघं दाम्पत्य इतके इथं यानं मंदिर बांधलेलं आहे की लोक लोकांच्या आज काय म्हणावं त्यांच्या दोघा पायथ्याला पोहोचतो की आज या अन्नपूर्णा आज काशीच्या बाद इथंच मंदिर आहे, काशीच्या बाद इथंच मंदिर आहे. लोक दुरून दुरून येतात. कमीत कमी रोजचे पहिल्या दिवशी चार हजार पब्लिक, दुसऱ्या दिवशी सात हजार, वाढत वाढत आज कमीत कमी आठ हजार पब्लिक आलेली आहे. आणि आता उद्यासुद्धा आम्ही बुंदीचे लाडू अकरा हजार लाडू करणार आहोत. आज संध्याकाळी करणार, उद्या वाटप आहे. भक्त इतके जुळले आहेत इथं की सकाळ ते संध्याकाळ, सकाळी सात वाजता वाजल्यापासून अन्नदान चालू होते, संध्याकाळी दहा वाजेपर्यंत. आणि अष्टमीला आमच्या इथं होम होम होते, होम होमाला सुद्धा लोक बरेच भरपूर येतात. आणि अन्नपूर्णाला तुम्ही मागा, ती तुम्हाला कधीही खाली हात वापस पाठवत नाही. आणि अन्नपूर्णाचं इतकं उज्ज्वल दैवत आहे अन्न अन्न वाटप. आणि तुम्हाला मी म्हणून हे इतकं या अन्नपूर्णानं आपल्याला दिलेली आहे. मी इथं चौकशीने इतकं दिवस रात्र मेहनत करतो.
धन्यवाद.
अन्नपूर्णा माता की जय.
सिंह चव्हाण, राहणार सराफा बाजार, नांदेड. आज मला या मंदिराचा एवढा अनुभव आहे. श्री अन्नपूर्णा देवी मंदिर रत्नेश्वरीच्या पायथ्याशी वडेपुरी येथे दोन हजार पंधरामध्ये याचा वर्धापन दिवस स्थापना झालेली आहे. दरवर्षी इथे बारा जूनला वर्धापन दिवस साजरा केला जातो आणि हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने लोक इथं देवीच्या दर्शनाला येतात आणि जे बी येतात त्यांची सर्व मनोकामना पूर्ण होते. आज नवमी निम नवमी नवमीला इथे कन्यापूजन होते. अष्टमीला हवन, नवमीला कन्यापूजन होते आणि इथे भक्त लोक भरपूर येतात आणि इथे दररोज अन्न वाटप होते आणि अन्नामध्ये कधीही काही कमी पडत नाही. आणि देव आपल्या भक्ताला सदैव आशीर्वाद द्यावं हीच अन्नपूर्णा माता चरणी आमची प्रार्थना. बोलो अन्नपूर्णा माता की जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.